म्हणून यांनी ही योजना सर्व आणल्या. परंतु राज्यामध्ये जी परिस्थिती सध्याची आहे की राज्यावर पन्नास हजार कोटी रुपयाचं कर्ज होतं, आज अडीच जवळपास साडेसात लाख कोटीचं कर्ज या महाराष्ट्रावर झालेलं आहे. ह्या कर्जाची परिस्थिती पाहिली तर आपल्याला लाडकी बहीण, लाडका भाऊ आणि अनेक ह्या म्हणजे गोष्टी यांनी काढल्या, ह्या निवडणुकीपुरत्या मर्यादित राहतील. एक कोणतीही चांगली योजना काढली असती, गोरगरिबांच्या घरी जाईल अशी जर योजना काढली असती तर मला असं वाटते की आपण कुटुंबाला मदत केली पाहिजे सरकारने, इथपर्यंत ठीक आहे, परंतु निवडणुका पाहून करणे हे सरकारचं अपयश आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
नुकतेच आपले चिमूर विधानसभा क्षेत्राचे आमदार साहेब यांचा वाढदिवस झाला. दरम्यान नागभीडला सुद्धा बरेच असं महिला पुरुष उप त्या वाढदिवसाला उपस्थित होत होते. शिलाई मशीन असेल किंवा सायकल असेल या माध्यमातून वाटप झाला आणि आमदार बंटी भाऊ यांनी त्या स्टेजवरून जाहीर सांगितलं, गर्वाने सांगितलं की मी इथून साठ दिवस पुढे कुठेच जाणार नाही. जर मी योग्य काम केलं असेल तर मला नक्कीच लोक निवडून देतील. त्याच एक दोन तासानंतर चिमूरला अभ्यंकर मैदान किल्ल्यावर ती स वाढदिवस साजरा करत असताना ब बरेच प्रमाणात गर्दी होती आणि त्या गर्दीमध्ये जे बंटी भाऊनी सांगितले की जो आमचा फुगा होता जो आमचा फुगा होता तो आमचा फुगा फुटला आणि चहापेक्षा केतल्या गरम होत्या, ते आता आम्हाला तिथून शिकायला मिळालं. मात्र इथून आम्ही पुढे ताकदीने आणि जोमाने कामाला लागणार. एकीकडे नागभीडमध्ये मी इथून साठ दिवस पुढे पुढे कुठंच जाणार नाही, जर काम केलं तर मला लोक मतदान करतील. आणि चिमूरला म्हणतात की इथून मी ताकदीने आणि जोमाने कामाला लागणार. तुम्ही सुद्धा मैदानामध्ये होतात आणि राहणार आहात, कसं पाहता याकडे?
असं आहे, गेल्या दहा वर्षापासून या भागातल्या आमदारांनी जनतेला भूलथापा देण्याचं काम केलं. एकही योजना गरिबासाठी आणलेली या दहा वर्षात नाही. त्यातला भाग म्हणजे त्यांनी या ठिकाणी वाढदिवसाच्या दिवशी जे काही बोलले त्यातून मला असं वाटते की आता पंचवीस हजार मताची आघाडी ते लोकसभेमध्ये मी घेणार आहे म्हणून जनतेला सांगत होते. मला पाहून मतं द्या असं पण त्यांनी म्हटलं. असं असताना त्यांना अठ्ठ्याहत्तर हजार मतं यावेळेस भेटलेली आहेत. त्यामध्ये मोदीच्या चेहऱ्याकडे पाहून देणारे लोकसुद्धा त्या अठ्ठ्याहत्तर हजार मतामध्ये आहेत. आणि तसं जर पाहिलं की ते म्हणतात की नागभीडमध्ये फिरणार नाही आणि चिमूरमध्ये चहापेक्षा केटली गरम, हे इतके दिवसानं का तुमच्या लक्षात आलं?
की या भागामध्ये आपण कसं राहिलं पाहिजे, काय राहिलं पाहिजे. गेल्या दहा वर्षापासून या भागाचे तुम्ही आमदार असताना प्रत्येक गावाचा तुमच्याजवळ बारीक अभ्यास असणे गरजेचं होतं, परंतु सात सात तिजोऱ्या घरी भरून भरून आहेत, तेव्हा त्याच्यामुळं माझ्या पैशाची काही कमी नाही, म्हणजे सात पिढ्या जगू शकतात. मी पैशांना पूर्ण चिमूर विकत घेऊ शकतो, मी पैशांना काहीही करू शकतो, ही भूमिका त्यांच्या मनामध्ये आहे. हे स्वतः बोलून दाखवतात, आम्ही नाही म्हणत. आणि हे स्वतः बोलून दाखवत असताना माझा स्वतःचा, मी पण राजकीय प्रवास माझा दोन हजार सालपासून आहे. मी पण राजकारणामध्ये चोवीस वर्ष झाले. मी ग्रामपंचायत सदस्य दोन वेळा राहिलो, तीनदा जिल्हा परिषदचा सदस्य राहिलो, विरोधी पक्षनेता राहिलो, अध्यक्ष राहिलो, भारत सरकारचा रोजगार हमीचा सदस्य भारत सरकारमध्ये मी काम केलेलं आहे. महाराष्ट्राच्या वन विकास महामंडळामध्ये सुद्धा मी संचालक म्हणून काम केलेलं आहे. मी हे सर्व पाहत असताना ग्रामीण भागातील जनतेचा विकास करायचा याची एक वेगळी पुस्तिका आहे असं म्हणायला काही हरकत नाही. परंतु आमच्या आमदार साहेबाला हे खालचे कुठलेही पद न भेटल्यामुळे आणि त्यांच्या खालच्या ज्या केटल्या आहेत या केटल्याही ठेकेदारीशिवाय दुसरं काही सुचत नाही. आमदार स्वतः ठेकेदार, यायच्या केटल्या ठेकेदार, ठेकेदारीच्या नावाखाली रस्ते आणणे, रस्त्याचे तीन कोटपैकी दोन कोट खाऊन टाकणे, मुरुम चोरणे, दिवसरात्र रेती चोरणे, याच्या व्यतिरिक्त एखाद्या शेतकऱ्यानं माझ्या शेतावर जाण्यासाठी रस्ता नाही म्हणून आमदार साहेबांकडे अर्ज केला असेल तर आमच्या आमदार साहेबांना तहसीलदाराला कधी त्याचा रस्ता मोकळा करून दिला का तहसीलदाराला सांगून याचं एक तरी उदाहरण द्यावं. कारण शेतकऱ्याचे अनेक रस्त्याचे प्रश्न आहेत की ज्यांना शेतकऱ्यांना अनेक शेतकऱ्यांना आपल्या शेतीमध्ये जाण्यासाठी त्रास होतो. ह्या सर्व भूमिका पाहता आमदार साहेबाच्या लक्षात आलेला आहे. आमदार साहेब चौऱ्याहत्तर हजार मतांना निवडून येतो म्हणतात, कशाच्या भरोशावर म्हणतात हे देव जाणे. परंतु तुमची अठ्ठ्याहत्तर हजाराची मर्यादा, त्याच्यातून पुन्हा मोदीचे मतं कमी झाल्यानंतर तुमची मुजोरी, तुमची हेकेखोरी, याला जेलमध्ये टाका, त्याला जेलमध्ये टाका. तुमची युवा शक्ती होती, युवा शक्तीच्या बारा ॲम्ब्युलन्स आणल्या, लोकांच्या बिमाऱ्या दुरुस्त करत होते, लोकांना बिमारीसाठी पैसे देत होते, मंदिरासाठी सडाक गिट्टी देत होते. आज तुमची सडाक गिट्टीचा विषयच राहिला नाही. आता तुमची युवा शक्तीच्या ज्या ॲम्ब्युलन्स होत्या त्या सर्व बंद झाल्या. आता तुम्हाला सर्व गोष्टीचं जर पाहता या मतदारसंघामध्ये मुजोरी, हेकेखोरी, हुकुमशाही, माझ्याच फक्त का भाजपला मतदान करणाऱ्या माणसालाच काम मिळालं पाहिजे, माझ्याच मतदार म्हणजे भाजपच्या माणसांनीच काम केलं पाहिजे, म्हणजे ठेकेदारी फक्त भाजपचाच माणूस करेल, काँग्रेसमध्ये सतीश वारजुकरचे जे काही सहकारी येतील त्यांनी कुठला व्यवसाय करू नये, त्याचा रेतीचा धंदा असेल तर डकेतीचे गुन्हे दाखल करणे काँग्रेसच्या कार्यकर्त्या, दिवस रात्र जंगलातून मुरुम चोरला बंटी भांगडियाच्या कंपनीनी, परंतु त्याच्यावर कुठलीही कारवाई या एस डी ओनी किंवा तहसीलदारांनी केलेली नाही. हे याला म्हणतात हुकुमशाही, याला म्हणतात मुजोरी. तुम्ही गरिबाच्या पोरासाठी के जी टू पी जी शाळा कॉलेज आणणार होते, ते तुम्ही चिमुरात आणू शकले नाही. तुम्ही तुमच्या चिमूरमध्ये रोजगाराची संधी उपलब्ध करू शकले नाही. तुम्ही छोटे छोटे I T I शिकलेल्या पोरासाठी छोटे छोटे व्यावसायिक चांगलं कोणतं काम एम I D सीमध्ये आणू शकले नाही. महाराष्ट्रातले पस्तीस कंपन्या गुजरातमध्ये गेले, त्याच्यासाठी तुम्ही एक शब्द त्या महाराष्ट्राच्या विधानसभेत बोलले नाही. दोन लाख लोकांचा रोजगार या ठिकाणी संपवला. एवढं सर्व असताना तुम्हाला जर वाटत असेल की मी माझ्या पैशाच्या भरोश्यावर या विधानसभेमध्ये काम करू शकतो, जनता तुम्हाला दहा वर्षात समजली आहे, हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. तुमच्या केटल्या किती गरम आहेत हेही तुमच्या लक्षात आलेलं आहे. तुमचे कार्यकर्ते कोण कोण तुटले हेही तुमच्या लक्षात आलेले आहे. आमचे कार्यकर्ते पैशानं दाखवून कसे प्रवेश करून घेतले आणि ते किती कामी पडले हेही तुमच्या लक्षात आहे. मतदार आता तुमच्या विरोधात स्पष्टपणे उभा राहणार आहे आणि या विधानसभेत तुम्हाला मतदार तुमची जागा दाखवणार आहे. ते आज एकोणचाळीस हजार मतांनी किरसान आले, तुम्हाला पन्नास हजार मतांनी काँग्रेस पाडणार आहे. ही परिस्थिती या चिमूर विधानसभा मतदारसंघाची आहे.
भाऊ, आपल्या चिमूर विधानसभा क्षेत्रामध्ये एक गाव असं आहे, हे तुम्हाला माहिती आहे, सांगायची गरज नाही. आम्ही सातत्यानं बातम्या प्रकाशित करत असतो गेल्या पाच वर्षापासून. आम्ही आठ दहा दिवसानंतर त्या गावची बातमी प्रकाशित करतो. सरटपार एक गाव आहे, ज्या गावाला.